काय चाललंय बघा सियासाठी. हे बघा, अनन्याची पूजा झाली. हे बघा, आणि इकडं दीदीचं काय चाललंय बघा, पालकचे पराठे बनवायचं चालू आहे. बघा, सियाच्या डब्याची तयारी चालू आहे. असं गरम गरम काहीतरी आपलं थोडं तेवढंच पराठं आणि आंबोळी आणि काय काय असते तिचं ते बनवत राहते. आणि तेवढंच कधी कधी सगळ्यांना बनवते, कधी कधी घाई असली तर मग तेवढंच मी करून दे म्हणत असते तिला. म्हणजे कसं होतं, मुलांच्या पोटात जातात आपलं पालक असू द्या, कुठल्याही भाज्या असू द्या, भाज्या खात नाहीत मुलं, मग असं पराठा करून दिलं ना तर खात्यात. बीटचा पराठा असू द्या, बीटची पुरी असू द्या, पालकची असू द्या. तर चला आता चला गाईज, आता तुम्हाला दाखवते आज कसं आहे वातावरण. हे बघा कसं वातावरण आहे बघा. आज धुकं किती आहे बघा. धुक्यात आजूबाजूचं काहीही दिसत आहे बघा. इकडं रस्ता आहे पण रस्ता पण दिसत नाही बघा, एवढं धुकं आहे. साडेसात वाजल्यात आता, तरी पण धुकं असं आहे की असं वाटायला लागले पहाटेच्या साडेपाच चार वाजल्यासारखं वाटायला लागले. हे बघा, आभाळ आभाळ दिसतंय सगळं आणि घरं सगळी झाकून गेल्यात. हे बघा समोरची बिल्डिंग कशी दिसते बघा तुम्हाला. भरपूर धुकं आहे आज. वातावरण छान आहे. थंडीच्या दिवसात धुकं जर नसलं तर थंड वाटत नाही, त्यामुळं धुकं आहे तर एकदम मस्त वातावरण झाले आज छान. हे बघा, म्हणजे ज्या त्या मोसममध्ये जे ते ज्या त्या सीझनमध्ये काय व्हायला पाहिजे ते जर नाही झालं तर आपल्याला पण वाटतं की थंडीचे दिवस वाटत नाहीत. आणि आज एकदम थंडीचे दिवस वाटायला लागलेत. हे बघा, हे बघा रस्ता सुनसान एकदम सगळं झाकून गेले, काहीच दिसत नाही. आलेले गेलेले मुलं शाळेत दिसायची, गाड्या दिसायच्या, पण आज कसं एकदम शांत वातावरण दिसतंय बघा. कसं एकदम झाकून गेले सगळे, सगळे रस्ते झाकून गेल्यात, घरं झाकून गेल्यात एकदम. हे बघा लांब आता तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा जवळनं पण दाखवलं आणि लांबनं पण कसं किती धुकं आलंय बघा, भरपूर एकदम. आता वर जाऊन बघूया, चला टेरेसवर दाखवतो तुम्हाला. गुड मॉर्निंग गाईज, मी Shakuntala Bangale. तर बघा किती छान वातावरण झालंय थंडीचं, फ्रेश एकदम. बघा इकडं मागं शेती आहे, तर बघा कसं दिसतंय का, काहीच दिसत नाही. हे बघा, हे मागचा एरिया आहे सगळा. हे बघा हे बघा, काहीच दिसत नाही, एवढं आज धुकं पडलंय आणि छान वाटतंय. लई दिवसातनं असं धुकं पडलंय. मुलं म्हणायला लागली, अतुल अजय म्हणले होते की मम्मी थंड आहे पण धुकं कसं काय नाही आहे ह्या वर्षी, ह्या वर्षी काही धुकंच नाही आहे असं त्यांना वाटायला लागलं. नाही तसं काही नसतंय, थंडीत कसं असतंय कधी कधी आपल्याला आपण झोपलेला असतोय आणि सकाळ होस तर ते धुकं येऊन गेलेलं असतंय. आणि आज बघा साडेसात वाजले, त्या सियाची शाळेत जायची तयारी चालू आहे आणि अनन्याची देवपूजाही झाली. आता ती चहा प्यायच चालू आहे तिचं आणि दीदीचं चाललंय पराठं लाटायचं. आणि मी म्हणलं तुम्हाला दाखवा आजचं वातावरण कसं आहे, सकाळ सकाळचं प्रसन्न वातावरण आहे बघा. आता नारळाच्या झाडापासून दिसत असणार तुम्हाला, सूर्य असा निघालेला कायम दिसतोय, पण आज साडेसात वाजल्यात तर असं वाटायला लागलंय पहाटेच्या पाच वाजल्या त्या. मस्त वाटतंय. आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगत जावा आपलं धुकं आल्यानंतर म्हणजे चांगलं असतंय का कसं असतंय. धुकं पाहिजे ना आपल्याला, म्हणजे धुकं धुक्याची धुक्याचं काय महत्त्व आहे थंडीच्या दिवसातलं धुकं कशासाठी, म्हणजे धान्यासाठी, हे आपण काय तर पेरलेलं असतं लावलेलं असतं त्यासाठी चांगलं असतंय का नसतंय, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता टेरेसवरचं तुम्हाला दाखवते. आता लई दिवस झाले टेरेसवर आलं ना ते सकाळ सकाळचं, आज आल्या तर आज तुम्हाला दाखवते. हे बघा नारळाचा नवीन कोंब आला, हे बघा नवीन खाली चार आलते पण ते पहिल्या पहिल्यांदा होते ना तर ते वा हे होऊन गेले, वाळून गेले. एकच लागले नारळ. काय आली बघा, हे बघा मिरची किती लागल्या. टाईमच नसतोय मला यायला, वर तुम्हाला दाखवायचं म्हणलं सकाळ सकाळचं, तर आज ते धुक्यामुळं मला छान वाटलं, प्रसन्न वाटलं. हे बघा किती लागल्या ते मिरच्या. हे बघा हे आपण जी ही देशी भाजी आहे आणि ही देशी भाजीला काय बिया मग टाकल्या नाहीत काय नाहीत मी, हे मनानं आलेलं आहे बघा. ही भाजी किती छान आल्या बघा. ही आमटी करायला छान असते, पालकची आमटी आपण करतोय ना तशीच ही आमटी करायची. हे बघा इथं आल्या आणि हे बघा इकडं पण आल्या, किती आल्या बघा चालते. आणि हे वेल कशाचं आहे तुम्ही सांगा जरा. हे बघा हे वेल ओळखलं का तुम्ही ना, गवत वरचीवर पाणी खत चालू असतंय, प्रयत्न करत राहायचं. फुलांची झाडं पण आहेत चांगली. हे बघा इथं पण मिरची लागली बघा. हे बघा हे देशी आळू आहे. आणि मला कमेंटवर विचारलं होतं की कसं लावायचं आळू, तर आपलं आळूचा गड्डा जे असतोय ना, हां तर तुम्हाला दुसरा दाखवते. आणि हे बघा इथं लाल फुल, उमलून फुलं गेल्यात. तर हे फुलं पण आपण इकडं ते तिकडं न टाकता ना हे असं त्याच्या मातीतच खाली टाकायचं, आपल्या कुंडीतच टाकायचं. खाली कचरा समजून फेकायचं नाही. हे कसं असतं, हेच मेन खत आहे झाडांना. तर असं मी उमललेले उमलून गेलेले जी फुलं असतात ना ते असे आपलं तोडायचं, त्या मातीतच टाकायचं. म्हणजे काय होऊन जातं, ही माती आपली खत तयार होऊन जातं त्या फुला. इथं पण ही पांढरे तुम्हाला व्हिडिओ दिसला असेल उमललेलं. काल परवा दिवशी उमलली होती, काल मला काही येत झालं नाही. हे बघा, तीन आलती. तर हे आळूची गड्डा असतात, हे हे आळूचा गड्डा आहे. हे बघा, हे आळूचा गड्डा आहे. तर हे खराब झाला आहे. हे बघा, एक खराब होऊन गेलं आहे. तर हे कसं असते, मी हे विकत आणलेलं होतं आळू आणि विकत आणून लावलं होतं. हे मद्रासी आळू आहे आणि तिकडं दाखवलेलं ते देशी आळू आहे. तर हे बघा अंजीर लागलं आहे, हे गुलाबचं आहे, हे इकडं ड्रॅगन फ्रूटचं किती छान आले बघा. आता बघूया कधी लागतंय. एवढे मोठे केले बघा, एकदम छोटे छोटे आणले होते. हे बघा आणताना आम्ही केवढं आणलं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं एकच आणून लावलं होतं छोटं, हे तरी मोठं आहे, छोटं आणून लावलं होतं एकच, तर त्याचं एवढं मोठं झाड झालं. हे बघा केवढं मोठं झालं. पण ठेवलं एका साईडला, का की काट्याचे काटा असतात त्याला छोटे छोटे, मग ते विहानला कशी सवय धरायची सवय आहे झाडांना. आणि काहीतरी तोडाताडी पालक पाला असतो ते तोडायचं वडायचं, पण चुकून कुठं तरी त्या बोटात घुसायचा काटा, म्हणून मी एका साईडला त्याला ठेवलेलं आहे टेरेसवर. काल पण जरा थोडीशी माती कमी केली इथली. आता ही माती आणि कोकोपीट मिक्स करून एका पोत्यात भरून एका साईडला ठेवून टाकायचं. म्हणजे कुंड्यातली कमी पडली ना माती तर मग कोकोपीट आणि आपलं शेणखत हे मिक्स करून ठेवलेली माती असते ती आपल्या टेरेस गार्डनवर कामाला येते. हे बघा बघा इथं पण चिनी गुलाब आहे, हे पण चिनी गुलाब मिक्स आहे. हे असं एक एक गवत आलं ना तर हातच्या साथ असं उपडून काढायला लागतं, नाही तर मग काय होतंय आणि उगत राहते. हे बघा हे असं, हे बघा इकडं आणि आहे गुलाबचं. हे बघा कसं दिसायला लागले झाडावर पाणी. हे अशा पाण्याच्या ह्याच्यातच आपलं हरभरा येत असतोय ते ना, त्या पाण्यावरच हरभरा येत असतोय. ते बरोबर बोलला तुम्ही. आम्ही पण आता नाही घातलं काल पाणी, काल जाऊन आलो शेतात पण पाणी नाही घातलं. म्हटलं बघून तरी येऊया, चार पाच दिवस झालं गेलो नव्हतो ना, त्यामुळे आम्ही सगळीच गेलतो तिकडं. आणि तिचा ग्रोबॅग केलेला होता ना, असा बॉक्स केलता, ते फुटल्यानंतर मग इथले मी जी शेवंती होती ना ती अशी हे बघा इथं लावून टाकल्या पिवळी, आणि लाल होती ती वाळून गेली. आता इथं बघा पुदिना काल आणला होता चटणी करायला बाजारातनं, तर हे बघा पुदिना पण मी असं लावून ठेवला आहे पाण्यात. आता त्याला मला आज टाईम मिळाला तर आज माती आणि हे करून कुंडी तयार करून त्यात पुदिना लावून टाकणार आहे. हे झेंडूची रोपं पण आहेत. हे बिया आपल्याला जपायच्या असल्या ना पुढच्या वर्षासाठी तर हे रोपं लावायची, फुलं आली की हे वाळवून ठेवायचं. ब्रह्मकमळ किती मस्त आले बघा, हे पण छान आले. आता ह्याला फुलं कधी लागतात बघूया. आणि हे आपलं आणि जम जांभळी फुलं असतात हे बघा. आज फुलं लागली नाहीत, वाळून गेल्यात फुलं येऊन. इथं पण ड्रॅगन फ्रूटचं हे आहे बघा, हे बघा दिसतंय तुम्हाला. तर ही वेल मी काढायचं काढायला नको वाटलं, फुलं लागली होती ना म्हणून मग काढलं नाही, असं बांधलं आहे वरती. आता ड्रॅगन फ्रूटलाच लपटतंय. हे बघा किती छान आले. हे पण छोटं आहे पण हे पण मोठं व्हायला लागले हळूहळू. असं आपलं हळूहळू करत राहते. हे निशिगंधाचं, निशिगंधाला पण आता शेंड फुटायला आले हे बघा. तर हे नवीन नवीन शेंड आल्यात ना, तर ह्याला कळ्या लागत्याला. आणि हे बघा, मी काल गाजरचा हलवा करायला गाजरं आणली होती, तर ही लावल्यात. हे बघा फुटून यायला लागलं लगेच. पाणी थांबलं का नाही, हे असं माती तापाय ठेवले ना, हे असे आपले झाडाला घालायचे. हे आता आपले हे बघा भाजीपाला आणून टाकलाय सगळा, मग त्यात खत तयार होऊन जाते वाळून. ते म्हणतात ना खत कसं आहे दाखवा, कसं करताय काकू दाखवा. मग मी अशी असं आपला खाली बालटी ते ठेवलं ना, खराब होऊन जाते ना, वास मारते, मग ते आपल्याला करू वाटत नाही खत तयार. आपल्याला वाटत नको टाकून देऊया आपण. मग आपण गाडी आल्यानंतर काय करतोय, टाकून देतोय बाहेर. साठवण्यापेक्षा जर असं एका एका साईडला असं पोतं करून ठेवलं. हे बघा तेज पत्ता पण आहे. हे मी काल निवडून भरणी भरून ठेवली ना, तर खराब खराब पानं काढली होती सगळे. हे बघा अशी वाळले पानं, तर जास्त आणतोय आम्ही, वर्षाचं काय लागेल ते. तर हे असा झाकून ठेवते. हे बघा टमाटर चिरलेलं हे बघा, हे शेंगाचं, वाटाण्याच्या, कोथिंबीर, मेथी, पालक काय असू द्या, ते आपलं असं मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं. हे हे जे वाळून ना माती होऊन जाते. तर आता मी भरायसाठी मला दुसऱ्या आणि रोपं लावायच्यात, त्यासाठी हे म्हणलं आता गो वाळू द्या जरा माती. माती वाळली की मग एकसारखी अशी होऊन जाते माती सगळी. तर असं माझं खत तयार करणं असतं घराच्या घरी. इकडं तिकडं कचरा फेकत नाही मी. किचन वेस्ट ना आपलं जे असतं आहे त्याचा उपयोग आपल्या झाडांसाठी करायचा. हे तर आता हे मी नंतर का नाही, आता मला जरा ज्या दिवशी सवड मिळेल त्या दिवशी तुम्हाला हे भरून पण दाखवेल. आता कोकोपीट जरा संपलं आहे, कोकोपीटची ते लादी आणायची, मग ह्यात मिक्स करायची आणि भरायचं. हे बघा इथं तुम्हाला दाखवते, आधीचे आणलेले कोकोपीट आहे. हे बघा, हे बघा इथं इथं लाकडं होती ना जळणाची, हे बघा तर ही कोकोपीट आहे. ह्यानं काय होतंय, टेरेस गार्डन आपलं टेरेसवर जास्त वजन होत नाही. हे जरा मिक्स करून मातीत शेणखत, राख, कोकोपीट आणि माती आणि आपलं किचन वेस्ट हे सगळं मिक्स करायचं आणि झाडं लावायची, चांगलं दिसतात. त्यासाठी आपलं थोडासा प्रयत्न करत राहायचं. तर चला आता जाऊया. आणि तुम्हाला थांबा एक सांगायचं होतं, देशी आळूचं मला विचारलं होतं, तुम्हाला दाखवते कसं लावायचं.
तर आपल्या आपल्या गल्लीत कुठंतरी असेलच ना आळूचं एखादं आळूची जागा असते आहे का, ते असं जाता येतं आळू दिसतात भरपूर एखाद्याच्या दारात. तर त्यांच्यातनं असा एक गड्डा जर उपडून आणला ना आपण, विचारून आणायचा देत्यात. मी पण ही विचारून आणून मला एकाने आणून दिलता, आळूची पानं पाहिजे होती मला. तर त्यावेळी त्यांनी मला, मी म्हणलं एक दोन चार गड्ड्याचंच आणून द्या, मला लावायचं आहे. तर त्यांनी पानाला पानं पण आणून दिली आणि असा गड्डा पण आणून दिलता देशी आळूचा. तर हे असं लावलं होतं मी, मग आणून दिल्यानंतर पानं पानं वापरले आणि गड्डा आहे ना हे लावला, खाली लावला होता, खाली जरा आ वाळ अडचणीमुळं वाळायला लागला. तर मग म्हणलं आता चला लईच घाण अडचण झाल्या, तर आता आपलं वर टेरेसवर लावूया. तर हे बघा एक महिना झालं टेरेसवर लावले, तर ह्याला बारीक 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 हे बघा फुटून यायला लागलेत पानं. तर आपल्याला ज्या दिवशी भाजी नसेल का नाही त्या दिवशी मी ही पानं इथली आणि तिथं दुसरीकडं आहे ती आळू, दोन्ही आळू मिक्स करून ना आमटी करून टाकते.